नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. या समाजात चांगले लोक राहतात, वाईट लोक राहतात, सज्जन राहतात, दुर्जन राहतात. म्हणजे हा समाज मोठा म्हणजे विचित्र आहे. म्हणजे हा समाज कीर्तनाने सुधारला नाही आणि तमाशाने बिघडला नाही, असा हा समाज आहे. तर या समाजात ज्या घटना घडतात ते काही काही घटना माणसाला हलवून टाकतात, हादरवून सोडतात आणि मन सुन्न होते. अशाही घटना आपल्या आपल्या राज्यात असंही काही घडू शकते, आपल्या गावात असंही काही होऊ शकते. ही घटना आहे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव इथल्या डोंगराळे नावाच्या गावातली. या गावात 3.5 वर्षे वयाच्या एका चिमुकलीवर बलात्कार झाला, अत्याचार झाला. अत्याचार करून त्या मुलीला दगडाने ठेचून संपवण्यात आलं. ज्या आरोपीने हे काम केलं त्याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला आता ही घटना आहे 16 नोव्हेंबरची, म्हणजे आता 5 दिवस झाले. आता या आरोपी जो आहे तो आरोपी आहे तरुण आहे, 24 वर्षाचा आहे. त्याने हे काम असं का केलं? म्हणजे ती मुलगी पाहाल तुम्ही इतकी गोड आहे की तिला नख लावायची इच्छाही होत नाही. इतकी गोड आणि गुटगुटीत मुलगी, तिला असं संपवावं म्हणजे हे मनात त्या आरोपीच्या मनात असं का आलं असावं? तर आरोपी असं का वागला? ते वेगवेगळी कारणं गावात चर्चा आहे. काही जण म्हणतात की त्या पोरीच्या बापाचं आणि त्या आरोपीचं काही भांडण झालं होतं, त्या आरोपीने असा बदला घेतला. वेगवेगळी चर्चा आहे, ते तपासात पुढे येईल. परंतु शेवटी एक मुलगी जीवानिशी गेलीच. म्हणजे फार भयंकर आहे. म्हणजे काही काही म्हणजे अलीकडे माणसामध्ये इतकी विकृती वाढली आहे की तो कुठल्याही कुठल्याही पातळीला जाऊ शकतो. हे आता या निमित्ताने दिसून आलंय. आता अर्थात ही काही पहिली घटना नाही, अशा घटना आपल्या आजूबाजूला अलीकडे कानावर येतच असतात.
त्यात ही अतिशय म्हणजे भीषण घटना आहे. म्हणजे अत्याचार करणं, नंतर तिला मारून टाकणं फार भयंकर आहे. आरोपीने तिला आधी चॉकलेट देतो म्हणून जवळ घेतलं, नंतर दूरवर घेऊन गेला तिला. तर तिला घेऊन जाताना एका बाईने पाहिलं होतं, त्यामुळे तिने बरोबर त्याला ओळखलं, त्यामुळे तो सापडला, नाही सापडलाच नसता. विशेष म्हणजे आरोपीचा शोध पोलीस घेत होते तेव्हा त्या शोध मोहिमेत हा आरोपी सुद्धा होता. तोही शोधत होता की आरोपी कुठे आहे, काय काय, म्हणजे किती पोचलेला असेल तो पूर्ण ते 24 वर्षाचा आहे फक्त. आता याची प्रतिक्रिया उमटणं साहजिक होतं. आता 4-5 दिवस झाले. आज मालेगावमध्ये मोठा मोर्चा निघाला, नाशिकमध्ये मोर्चा निघाला, हे सर्वत्र मोर्चे निघतायत आणि लोक आपला संताप व्यक्त करत नाहीत. या मोर्चामध्ये, मालेगावच्या मोर्चामध्ये जे सहभागी होते, खास करून बाया मोठ्या संख्येने होत्या, त्यांनी कोर्टाचं गेट तोडून आत घुसण्याचा प्रयत्न केला. इतका संताप होता. आता मोर्चामध्ये जे लोक जात आहेत त्यांच्या प्रतिक्रिया फार टोकाच्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की कोर्टात हा खटला चालेल 5-50 250 वर्ष, याला आरोपीला सरळ सरळ फाशी द्या, फाशी देता येत नसेल तर इथंच एन्काउंटर करून टाका. कारण आपण पाहिलं आहे कोपर्डीचा खटला किती वेळ घेतला. कोपर्डीने पूर्ण महाराष्ट्र हादरला होता कोपर्डीच्या घटनेने. पण शेवटी काय झालं, ते फास्ट ट्रॅक म्हटलं तरी फास्ट ट्रॅक फास्ट कधी चालतच नाही, तो आपल्या नेहमीच्या सवयीने चालतो. आणि कालांतराने म्हणजे भावनाही सगळ्या शांत होतात. आज जी संतप्त भावना आहे ती 2 महिन्याने, 4-6 महिन्याने माणूस शांत होतो, ती तीव्रता त्यात राहत नाही. कोर्टात काहीच होत नाही त्यांना. त्यामुळे कायद्यात बदल करा आणि अशा प्रकरणामध्ये 7 दिवसात निकाल लागला पाहिजे अशी व्यवस्था करा, असा कायदा करा, असे लोक तिथे मोर्चेकरी मागणी करत होते.
काहींनी तर म्हटलंय की त्याला आमच्याकडे द्या, आम्ही त्याला शूट करू, आम्ही त्याला चौकात फाशी देऊ. त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र आहेत. एन्काउंटर करा हीच मागणी लोकांची आग्रही मागणी आहे की त्याचा एन्काउंटर करा. अर्थात जे काय होईल ते कायद्यानेच होईल. तर कायदा त्या पोरीला केव्हा न्याय देतो, किती न्याय देतो ते पाहायचं. पण ते झालं ते फार दुःखद आहे, मन सुन्न करणार आहे. म्हणजे त्या वयाच्या, त्याच्यापेक्षा कमी वयाच्या पोरी ही या समाजात वावरत आहेत, शाळेत जात आहेत, बालवाडीत जात आहेत. ते आरोपीच्या अशा हातात लागल्या तर ते फार भयंकर होईल. तुम्हाला काय वाटते, काय करायला पाहिजे? कॉमेंट करा. नमस्कार.